हाय गाईज, मी इंटरप्ट करू का मध्ये? सो कसे आहात? कसे आहात? आणि आज मालिकेचा शेवटचा दिवस आहे आणि तुमची धमाल जशी डे वनला सुरू होती आजही तसंच, म्हणजे निरोपही एका गोड नोटवर करायचा आहे. कसे आहात आणि काय सध्या सुरू आहे वातावरण?
बापरे, पहिल्यांदा माझ्याकडे झालं. खूप मस्त वातावरण आहे, कारण मला असं वाटतं जसं आम्ही पहिल्या दिवशी होतो तसंच आत्ता शेवटच्या दिवशी पण तीच एनर्जी आणि तीच पॉझिटिव्हिटी आहे आणि तेवढाच उत्साह आहे. पण ऑब्व्हियसली वाईट तर वाटतंय, कारण आज शेवटचा दिवस आहे आणि आम्ही मज्जा ह्यासाठी करतोय कारण कदाचित उद्यापासून आम्ही सगळे वेगवेगळ्या दिशेला जाऊ, कोणी भेटतील नाही भेटतील माहीत नाही. तर आज का दिन लास्ट है तो आज सब मजा कर लेंगे.
क्या क्या बोला?
अरे बापरे, नाही नाही, त्रास देत नाही, कोणीच त्रास नाही दिलाय. खूप चांगले आहेत सगळे. <laughs> नाही, कोणीच त्रास देत नाही, आजपर्यंत दिलेला नाही आहे. <laughs> असंच आम्ही मजामस्ती करत सगळं शूट करत असतो. फक्त उद्यापासून त्या गोष्टी होणार नाही आहेत. एक फॅमिली तयार झाली होती, ती वेगळे असलो तरी आम्ही तसेच राहू, भेटू, काही गोष्टी करू. फक्त शूटला एकत्र नसू पण वेगवेगळे असू. पण काही असा कार्यक्रम असेल तर आम्ही एकत्र नक्कीच येऊ. मग ते कुठलाही असेल, क्रिकेट असो, काही असो, <clears throat> त्या अनुषंगाने आम्ही भेटू. मिस करू सगळ्यांना, एजेला, लीलाला, सरूला, लक्ष्मीला, दुर्गाला अजून खूप काय करायचं होतं पण राहिलं आहे त्याचं हे. हां, दुर्गा.
इमोशनमध्ये पडलंच. मला अजूनही वाटत नाही की आज शेवटचा दिवस आहे का, I don't know, पण मला खरंच नाही वाटत आहे शेवटचा दिवस आहे. कदाचित उद्या परवा सकाळी उठल्यावर असं वाटेल अरे यार संपली मालिका, होऊ शकतं असं, पण I don't know somehow, म्हणजे जेवढ्या मालिका मी आत्तापर्यंत केल्यात प्रत्येक वेळी असं वाटतं लास्ट डेला खूप उदास वाटतं, तसं या सेटवर अजून तरी मला वाटत नाही आहे. I guess काहीतरी याच्या मागे कारण असेल, ते युनिवर्स आम्हाला कारण सांगेलच. मला असं का वाटतंय की आम्ही पुन्हा एकत्र काम करतोय कुठल्या तरी नवीन मालिकेमध्ये, तथास्तु तथास्तु, तर मे बी त्यामुळे वाटत नाहीये, पण मजा आली खरं तर खूप. जसं सर म्हणाले की खूप काही करायचं होतं, खरंच खूप काही करायचं होतं, बट डेस्टिनीनी मे बी हे ठरवलं की एवढंच तुम्ही छान केलंय, एवढंच करा. बऱ्याचदा असं होतं की मालिका खूप वर्ष चालते आणि माझ्या खूप मालिका खूप वर्ष चालल्यात आणि एका पॉईंटला होतं असं की अरे खूप लांबलंय का, होतं असं, let's be practical. कदाचित तसं या मालिकेसोबत होऊ नये, जितकं छान छान आम्ही करून ठेवलंय ते तितकंच राहावं आणि छान गोष्टीच लक्षात राहाव्यात लोकांना. कुणीही म्हणू नये की यार खूप लांबली मालिका म्हणून कदाचित ती थांबतीये, कारण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी खूप शॉर्ट लिव्ड असतात असं मला पर्सनली वाटतं. तसंच हे खूप चांगलं, आपण म्हणतो ना काही चांगली माणसं खूप लवकर जातात आयुष्यातनं, तशी ही मालिका खूप चांगली असल्यामुळे कदाचित लवकर जातीये.
हां, पण ही पात्र नाही जाणार, ही पात्र लक्षात राहतील. आणि एखादं पात्र लक्षात राहायला किंवा एखादी फॅमिली मालिकेतली लक्षात राहायला कमीत कमी 2-3 वर्ष मालिका चालली पाहिजे. पण या मालिकेच्या बाबतीत तसं घडलं नाही. एका वर्षातच सगळीच पात्र इतकी मनावरती बिंबली गेली आहे सगळ्यांच्या, आणि हेच सक्सेस आहे या मालिकेचं.
मिलिंद भाई,
अरे बोला.
मला असं वाटतं की all good things come to an end. तसंच आमची आता मालिका पण म्हणजे आता आज शेवटचा दिवस आहे शूटिंगचा. खरं तर मी खूप स्वतःला फॉर्च्युनेट समजतो की मला या सगळ्यांबरोबर काम करायला मिळालं, कारण माझी ऑफकोर्स सगळ्यांना माहिती आहे की एंट्री लेट झाली होती. सो ऑलरेडी शिप सेल झाली होती आणि त्यात मी आलो होतो. सो मला त्यांच्या पेसने, त्यांच्या सगळ्यांच्या ह्याने, त्यांचा ऑलरेडी सगळ्यांचा बॉन्ड वगैरे सगळं झालं होतं. बट त्यांच्या सगळ्यांचा मोठेपणा, डिरेक्टर्स, युनिट, ॲक्टर्स सगळ्यांनीच मला खूप सांभाळून घेतलं असं मला वाटतं. आणि मला शर्मिलाताई म्हणाली तसं मला पण अजून बिलीव्हच होत नाही की आज शेवटचा दिवस आहे. कदाचित ते उद्या सिंक इन होईल असं मला वाटतं. पण I am very grateful to everyone आणि आपण भेटत राहूच असं मला वाटतं. So cheers.
तुम्हा सगळ्या कलाकारांपेक्षा ज्याचे फॉलोअर्स जास्त आहेत तो म्हणजे सनी, आणि <laughs> त्याचे कमेंट्स इतके असतात, कमेंट करतात की अरे सनी कुठे आहे व्हिडिओमध्ये. सनी, काय वाटतंय आज लास्ट डे आहे? खरं तर इथे आल्यावर मला बिलीव्ह नाही होतं की ह्यापुढे ह्या सेटवर येणार नाही की मजा होणार नाही, पण तुला हे प्रोसेस झालंय का, कसं वाटतंय?
सी, ऑनेस्टली नाही झाले. म्हणजे ह्याच्या आधी मी बरेचसे शो केले आहेत, पण हा शो माझ्या खूप जवळचा आहे मी असं म्हणेन. ह्या शोचं एकंदरीत ॲटमॉस्फिअर म्हणजे सगळीकडचे आर्टिस्ट, कलाकार मंडळी किंवा माझे assistant Ajay sir, Chandu sir, हा आमचं एक वेगळं कुटुंब होतं. कारण दिवसातले जवळजवळ 14 तास आम्ही ते घालवायचो एकमेकांसोबत. आता उद्या जेव्हा उठू तेव्हा ही भावना असेल की यार सेटवर नाही जायचं आहे, तर ते एक वेगळं सॅड फिलिंग असेल. पण जसं रुचिर म्हणाला, जे सुरू होतं ते कधी ना कधी संपणारच आहे. नाही अजून ते ॲक्सेप्ट केलं आहे. ब्रेन म्हणते की ठीक आहे चलो खतम होणार आहे, पण मन म्हणते की नाही अजून थोडं एक्सटेन्शन, अजून थोडं काम करूया करूया करूया. सो ते नाही अजून ॲक्सेप्टन्स आला तो अजून मनापासून. आणि माझ्या अनुभवाबद्दल सांगाल तर जसं मी शर्मिष्ठाताई, एरिकॉन प्रोडक्शन, तेजस सर, चंदू सर या लोकांचा खूप खूप आभार की त्यांनी मला संधी दिली ते काम करायची. त्यानंतर मग अजय सर, त्यांनी पण खूप मला नेहमी खुला हँड दिला, छोटा हँड दिला की तू कर, कधी मला कशात कोणी प्रश्न नाही विचारले असं का करतोयस तसं का करतोयस. तर तो जो विश्वास त्यांनी टाकला त्याच्याबद्दल खूप खूप thanks. आणि बाकी आर्टिस्ट मंडळी ह्यांचं पण खरंच खूप म्हणजे मी यांना thank you म्हणेन, कारण आज तोवर मी यांना जे काही म्हटलं हे करा, त्या लोकांनी मला कधी काउंटर नाही केलं, गपचूप करत गेले. त्यामुळे ते एक म्हणतो ना, एका ब्रेनने सगळे चालत गेलो आणि सगळे सीन चांगले होत गेले, एक बॉन्डिंग घडत गेलं, एक मैत्री, सगळं चांगलं घडत गेलं आणि त्यामुळे लोकांना तो शोही आवडत गेला. सो मजा आली एकंदरीत काम करताना.
आता नाही तर संध्याकाळी येईल, जेव्हा शेवटचं बाप्पा मोरया बोलू तेव्हा ते टचकन आपोआप येतील. Thank you so much.
हां,
सांग गाडीतले व्हिडिओ तुझे.
<laughs> ॲब्सोल्युटली. गाडीतले व्हिडिओ म्हणजे काय होतं, आपण जो काही शो करतोय ना, तर मला खूप मेसेज येतात इंस्टाग्रामला, भरपूर मेसेज येतात आणि त्यांचं प्रत्येक वेळेला काय, तर मी लिटरली ह्या शोपासून असं चालू केलं की सकाळी निघताना गाडीतून एक एक व्हिडिओ काढायचा छान गुड मॉर्निंगचा आणि त्यांना पाठवायचा. पण ते कमाल आहे. आणि मला खरं इथली गोष्ट मिस करेल की इथल्या आमच्या सगळ्या आर्टिस्टची बॉन्डिंग खूप छान होते. म्हणजे आमच्या आमच्या रूममध्ये तर खूप कल्ला असायचा, राज, रुचिर, किशोर, मी, विश्वरूप, हा भाई याला थोडा वेळ कमी मिळतो, पण खरं तर आमची सगळ्यांची बॉन्डिंग खूप छान होते. म्हणजे मला वाटतं मला हा 10वा 12वा शो आहे माझा मराठीतला, पण तरी पण मी म्हणेल की इथली एनर्जी कमाल आहे. कारण सुरुवातीपासून आत्तापर्यंत, इव्हन आता आम्ही जी गाणी गातोय ना, भले ती त्यात शब्द नाही आहेत, पण त्या डोळ्यांच्या कडा जर सगळ्यांच्या बघितल्या ना, त्या ओल्या आहेत. तर ते थोडंसं आहे, म्हणजे इथं थोडंसं दडपण आहे की संध्याकाळी येऊ नये. हा जसं म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, ते पण ऐकायला नाही आलं तरी बरं होईल असं वाटेल. म्हणजे आज मला अशी एक फिलिंग आहे की लक्ष्मीचा आज बड्डे आहे, तिच्या मनात म्हणजे तिचा असा बड्डे हा असावा की अनफॉरगेटेबल असावा, because असा एक शो जो तिच्या बड्डेच्या दिवशी संपतोय, कोणाला वाटणार आहे म्हणजे बड्डेच्या विषयी हा म्हणू की रडू, की म्हणजे हसू की रडू, तर त्यातली ती अंडरलाईन आहे ना मधली, ती खूप आमच्या सगळ्यांच्या डोळ्यावर आहे ती. आणि वाटतंय की शो नाहीच बंद व्हावा, कदाचित आज संध्याकाळपर्यंत मेसेज यावा की अजून वर्षभर आपल्याला करायचं आहे, असं आहे. थोडंसं जडजड आहे सगळं, मेंदू आणि हृदयाची भांडणं चालू आहेत त्याच्यामध्ये सगळं.
पण सानिका, तुझ्यासाठी बर्थडे गिफ्ट हे सर्वात बिगेस्ट गिफ्ट आहे की इतकी छान माणसं तुला मिळाली आहेत आणि हे तू ट्रेजर कर आयुष्यभर. पण आज तू काय सांगशील, काय जास्त मिस करणार आहेस सेटवर?
अरे खूपच गोड माणसं मिळालेत मला आणि I think हा पहिला शो आहे ज्याच्यामध्ये मी स्टार्ट टू एंड आहे. त्याच्यामुळे हा माझ्यासाठी पहिलाच एक्सपिरियन्स आहे असं म्हणता येईल, जिथे मी पहिल्या दिवसापासून कनेक्टेड आहे. मी सगळ्यात जास्त तर सरस्वती आणि दुर्गाला मिस करणार आहे, कारण एक वेगळाच बॉन्ड होता तो. आणि मला वाईट वाटतंय की माझ्या वाढदिवसाला हे सगळं होतंय, कारण हे नको आहे गिफ्ट मला. <laughs> पण ठीक आहे, it's okay. आणि ऑनेस्टली मी पण ते अजून एक्सेप्ट करू शकले नाही आहे आणि मला ते करायचं नाही आहे कुठेतरी की हे संपतंय आणि मला अजून त्यात सिंकिन नाही व्हायचं आहे, म्हणून मी स्वतःला अजून अलिप्तच ठेवलं आहे. सकाळपासून मी सगळीकडे बघते ते वातावरण, त्याच्यामुळे मला माहिती आहे की हे सगळं मिळणार नाही, पण तरी मी स्वतःला मोबाईलमध्ये बिझी करते, कारण मला बघते काय कुठे बघितलं की लगेच टचकन डोळ्यात पाणी येतं आहे आणि I am not ready to accept it, I guess. Yeah, that's it.
प्रेक्षकांचंही सध्या तसंच आहे, जेव्हा त्यांना कळेल की हा शेवटचा एपिसोड आहे. मला असं वाटतं तुम्हा सगळ्यांशी आम्ही नेहमीच गप्पा मारतो. राज, मी तुझ्याकडे शेवटी येईन. इथे जे आहेत ना ते बिहाइंड the camera खूप मेहनत करत असतात, म्हणजे प्रत्येक सीन कट झाला की त्यांचं काम तर सुरूच असतं. <laughs> येस, तुम्ही काय सांगाल आज निरोप देताना?
काय बोलू, खरं तर खूप दुःख होतंय मला, कारण मी आधी पण सिरियल केल्यात, तिकडे मी फार काय टिकली नाही, पण इथे या सगळ्यांसोबत जो बॉन्ड होता <laughs> हो, कारण तिथे मला <laughs> ऑनेस्टली <laughs> हो, कारण तिथे फार जुळतं नाही जुळत, पण इकडे मला सिनियर्स पण खूप चांगले मिळालेत, Ajay sir, Chandu sir, Sunny sir, so <laughs> Sunny दादा. <laughs> अरे नको इथे, इथे नको दादा. सो इथे आर्टिस्ट पण खूप चांगले आहेत, सिनियर पण खूप चांगले आहेत, सगळ्यांसोबत खूप चांगला बॉन्ड झालाय. <laughs> हो, मला मी बोलवायला गेली की सरू, लक्ष्मी हे सगळे नेहमी मला चावत असतात, खूप त्रास देतात. <laughs> नाही, बट मी हे सगळं खूप खूप मिस करणार आहे. अजून नाही, नको, जाऊ दे. <laughs> कुठे कुठे नाही चावत, जाऊ दे.
ये नहीं बोलना था, ये नहीं बोलना था. पण खरंच सांगायचं तर या मुलीने आतापर्यंत मी कधी बोलले नाही, पण तिने खरंच इतक्या लोकांच्या चुका स्वतःवरती घेतल्यात, एंडलेस. आणि आम्ही रोज बघायचो की आता अच्छा आज कोणीतरी काय, पण दुर्वा म्हणायची की हो माझं चुकलं, माझं चुकलं, हो माझं चुकलं. त्याच्यामुळे बिचारीने खूप शिव्या खाल्ल्यात, पण तरी तिचा स्वभाव इतका छान आहे की तरी ती सगळं माफ करून करते आणि छान आहे.
असिस्टंट बोलवायला आल्यावर कोण चावतं?
अरे हा, आमचं प्रेम आहे ते.
प्रेम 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 येते. <laughs> ठीक आहे.
बोल बोल एक कुणाल, बोल, चल बोल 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 बोल.
अजय सरांनी आणि दादांनी खूप खूप म्हणजे खूप काय काय शिकवलंय आणि ते कधीच मी विसरू नाही शकत. खूप म्हणजे आणि इथल्या जे फॅमिली बॉन्ड झालेला हे खूप खूप कमाल होता, खूप म्हणजे खूप कमाल होता. नाही बोलू शकत मी.
खरंय खरं. नाही, ऑफकोर्स मी सगळ्या लोकांनाच इकडच्या, अरे नाही, आता तेच जसं हे सगळे म्हणतात की सिंकिन नाही होते गोष्ट, ते मलाही नाही अजून सिंकिन झालंय की आता आपला हा शेवटचा दिवस आहे आजचा. आणि ऑफकोर्स मी इकडच्या सगळ्या लोकांना मिस करेन. ही जी फॅमिली मी जेवढ्या सिरियल्स केल्या आहेत त्या, म्हणजे मी जेन्युनली बोलतोय, सगळ्यात बेस्ट बॉन्ड जो माझा को ॲक्टरसोबत होता तो ह्या सिरियलमध्ये होता. तसंच डिरेक्शन टीम झालं किंवा कुठलीही प्रोडक्शन टीम झाली, सगळ्यांसोबत खूप आम्ही छान बॉन्ड शेअर करायचो. आणि ते जसं बोलतात की everything happens for a reason, so हा शो संपतोय याच्या मागेही काहीतरी रिझन असेल आणि आपण नक्कीच सगळेच खूप छान कलाकार होऊ, छान डिरेक्टर्स होऊ, सगळे आपल्या आपल्या फील्डमध्ये खूप मोठे होऊ. बस. आणि अजून मला खरंच काही बोलता नाही येत, मी ब्लँक आहे या मुमेंटला.
Thank you so much तुम्हा सगळ्यांना. मी प्रेक्षकांच्या वतीने तुम्हाला thanks म्हणते, कारण का इतकी वर्ष, इतके महिने आम्हाला एंटरटेन केलं आणि इतके छान छान आम्हाला सिक्वेन्सेस पाहायला मिळाले. पुन्हा भेटू वेगवेगळ्या मालिकांच्या निमित्ताने किंवा चित्रपटांच्या निमित्ताने, मुलाखती करू आणि धमाल करा. आज शेवटचा एपिसोड आहे. तर thank you so much आणि ऑल the best सगळ्यांना.